मनात ठेवायचा गॅस सिलेंडर, लक्षात.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार भारती राजाभाऊ शिंदे यांचा होम टू होम प्रचार शहरात चर्चेचा विषय ठरला असून वंचित, शोषित आणि कष्टकरी दुर्लक्षित घटकांचे प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरल्याचे सांगत प्रस्थापित शोषणकर्त्या व भ्रष्टाचारी व्यवस्थेविरोधात लढण्यासाठी बळ द्यावे. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर व आघाडीचे युवा नेते सुजाता आंबेडकर यांचे हात बळकट करावेत, असे आवाहन मतदारांना वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पदाधिकारी व समर्थक करताना दिसून येत आहेत. शुक्रवार दिनांक 28 रोजी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून काढण्यात आलेली प्रचार फेरी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, खाक चौक तसेच सांगोला रस्ता, पाण्याची टाकी आदी परिसरात जाऊन मतदारांशी संवाद साधला जात असल्याचे दिसून आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडत मतदानाचे आवाहन करण्यात आले.
गॅस सिलेंडर आणि सगळ्यांनी मतरूपी आशीर्वाद द्या. भगिनींनो, लक्षात ठेवा, आपल्याला मताचा जो अधिकार दिला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि तो कशासाठी दिला? तर आपल्या गोरगरिबाला न्याय मिळावा, त्यांच्या कल्याणाची कामे व्हावी, त्यांच्या
इकडे बघा सगळे.
तर आपल्याला त्या ठिकाणी
यांनी कोळी समाजात ST जात प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलनं केली आहेत. वेळोवेळी ते आपल्या पाठीशी उभ्या राहिलेले आहेत. गोरगरिबांना त्यांनी मदत केली आहे. अशा तरुण गॅस सिलेंडर.
मनात ठेवायचा गॅस सिलेंडर, लक्षात ठेवायचा gas cylinder, gas cylinder, gas cylinder.
Beti Bachao आहो फुकाच नारा, आरक्षणाचे वाजवून बारा, आली गुलामी परत दारा, आरणाचे वाजवून बारा, आली गुलामी परत दारा.
म्हणूनच.